अभिनेत्री nutan यांच्यावर चित्रित झालेलं हे गाणं त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी एकदम समर्पक आहे. त्याचं कारण ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. महाभारतातील द्रौपदीच्या शरीरातून मोहक सुगंध दूरवर दरवळत असे, अशी कथा सांगितली जाते. अगदी त्याचप्रमाणे अभिनेत्री nutan यांच्या तळहातातून सतत चंदनाचा अलौकिक वास येत असे. आणि हे नूतनजींचे चिरंजीव अभिनेते mohnish bahl यांच्यासह इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी देखील मान्य केलंय. पण हे कसं काय शक्य आहे? यामागचं रहस्य काय आहे? चला जाणून घेऊया. nutan या कुमारसेन समर्थ आणि शोभना समर्थ यांची थोरली कन्या, तर अभिनेत्री तनुजा त्यांची धाकटी मुलगी. त्यांच्या कुटुंबाला वंशपरंपरागत सौंदर्याचं वरदान होतं. पण nutan यांचं सौंदर्य वेगळं होतं. प्राजक्त फुलासारखं ताजं, पवित्र आणि समर्पित, किंवा शांतपणे तेवणाऱ्या दीपमालेच्या प्रकाशासारखं. त्यांच्यात एक आध्यात्मिक शांती होती. दुसरीकडे तनुजा मात्र आई शोभना यांच्यासारख्या वास्तववादी, फुलपाखरासारख्या चंचल. nutan यांचा जन्म 4 जून 1936 रोजी मुंबईत झाला. लहानपणीच nutan यांच्यामध्ये आध्यात्मिकतेचे बीज दिसून आले.
शोभनाजींनी एकदा सांगितलं होतं की ती नवजात असताना दररोज संध्याकाळी 5 ते पहाटे 5 वाजेपर्यंत रडायची.
त्यामुळे त्यांच्या आई वडिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला, ज्यांना बाळामध्ये काहीही दोष आढळला नाही. मग एका ज्योतिषाला दाखवल्यावर ते ज्योतिष म्हणाले, ती एक महान आत्मा आहे जिला पुनर्जन्म घ्यायचा नव्हता, पण काहीतरी अपूर्ण राहिलं होतं म्हणून तिला यावं लागलं. नूतनजी लहानपणी भजन लिहित असत. त्या मोठ्या होईपर्यंत त्या लिहित राहिल्या. त्या भजन संगीतबद्ध करायच्या, शिवाय गायच्या देखील. त्या अनेकदा सत्संगाला, आध्यात्मिक प्रवचनांना जात असत. ठाण्यातील कळवा येथे एक राधेकृष्ण मंदिर होतं, तिथे त्या अनेकदा जात. कधी कधी मध्यरात्रीनंतर त्या त्यांच्या मित्रांना फोन करत, अगदी 12:30च्या सुमारास, आणि म्हणत की मी एक भजन लिहिलं आहे, तुला वाचून दाखवू का? तनुजा आणि शोभनाजी म्हणायच्या की लहानपणापासून नूतनजींच्या नखांना आणि तळहातांना चंदन तेलाचा सुगंध यायचा. नूतनजींचे चिरंजीव आणि अभिनेते mohnish bahl आपल्या आईच्या या विशेष गुणाबद्दल बोलताना म्हणतात, आई खूप आध्यात्मिक झाली होती आणि आयुष्याच्या उत्तरार्धात ती भजन लिहित असे. तिच्या हातातून अनेकदा चंदनाचा वास येत असे. ती म्हणायची, इथे ये आणि याचा वास घे. मी 16 वर्षांचा असताना तिनं मला भगवद्गीतेची ओळख करून दिली. ती म्हणायची, मी गीतेचं कोणतंही पान उघडते आणि मला मी शोधत असलेले उत्तर सापडते. जेव्हा तिला कर्करोग झाल्याचं निदान झालं तेव्हा तिची वृत्ती अशी होती, चलो इसमें भी कुछ अच्छा होगा. तिला समजलं होतं की काहीतरी आपल्यापेक्षा खूप मोठं आहे.
लेखिका ललिता तामाणे नूतनजींच्या जवळच्या व्यक्तींपैकी एक होत्या. त्यांनी फिल्मफेअरला दिलेल्या एका मुलाखतीत नूतनजींच्या निधनानंतर आलेला एक चमत्कारिक अनुभव सांगितला. त्या म्हणतात, 21 फेब्रुवारी 1991 रोजी नूतनजींचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर एकदा आम्ही नूतनजींच्या आई शोभनाजींसोबत त्यांच्या लोणावळा कॉटेजमध्ये होतो. त्यावेळी आम्हाला सर्वांना तिथे चंदनाचा सुगंध आला होता. त्या क्षणी मला नूतनचे शब्द आठवले, असेन मी नसेन मी. अनेक लोकांचा विश्वास आहे की चंदनाचा सुगंध हा दैवी किंवा पवित्र आत्म्याच्या उपस्थितीचा संकेत असतो. काही वेळा शरीरातून विशिष्ट सुगंध येण्यामागे जैविक कारणं असू शकतात. चंदनासारखा वास येणं हे त्वचेच्या नैसर्गिक तेलाशी किंवा घामाच्या रचनेशी संबंधित असू शकते. काही व्यक्तींच्या शरीरात विशिष्ट रासायनिक संयुग असतात जी चंदनाच्या सुगंधासारखी वास देतात. हा वास हात धुतल्यानंतरही राहणं हे त्वचेच्या खालच्या थरातून येणाऱ्या सूक्ष्म सुगंधामुळे होऊ शकतं, जे वैद्यकीयदृष्ट्या दुर्मिळ असलं तरी शक्य आहे. उलट काही लोकांचा असा विश्वास आहे की चंदनाचा सुगंध हा व्यक्तीच्या आंतरिक शांती, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असतं. ज्यांचं मन निर्मळ असतं आणि जे जीवनात समर्पणानं जगतात त्यांच्याकडून असे सुगंध येणं हे त्यांच्या नशिबाचे आणि कर्माचे फलित असू शकते. त्यांनी 1945मध्ये अवघ्या 8 वर्षांच्या वयात हमारी बात या चित्रपटातून अभिनयाला सुरुवात केली. 70पेक्षा जास्त हिंदी मराठी चित्रपटात अभिनेत्री म्हणून त्या झळकल्या. त्यांच्या अभिनयात एक सहज आणि संवेदनशील शैली होती, जी त्यांना इतर अभिनेत्रींपासून वेगळी ठरवत असे. नूतनजी सौंदर्य स्पर्धेत मिस इंडिया खिताब जिंकत विजयी देखील झाल्या होत्या. 1990मध्ये nutan यांना कर्करोगाचं निदान झालं. कालांतरानं त्यांचा कर्करोग यकृतात पसरला आणि 21 फेब्रुवारी 1991 रोजी वयाच्या 53व्या वर्षी त्यांचं निधन झालं. आज नूतनजी आपल्यात नसल्या तरी त्यांच्या अभिनयातील सुगंध आजही त्यांच्या चित्रपटांमधून चाहत्यांमध्ये दरवळताना दिसतो. आपल्यात नसल्या तरी त्यांच्या अभिनयातील सुगंध आजही त्यांच्या चित्रपटांमधून चाहत्यांमध्ये दरवळताना दिसतो.